मित्रांनो, तुमच्या कुटुंबात पण जर का 65 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त वय असलेले कोणी वृद्ध व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक असेल, महिला व पुरुष असेल तर त्यांना आता महाराष्ट्र सरकारमार्फत 3000 रुपये दिले जाणार आहेत. हे 3000 रुपये मुख्यमंत्री वयोश्री योजनेमार्फत दिले जाणार आहेत. तर यासाठी अर्ज करणे सुरू झालेलं आहे. तर या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, आवश्यक कागदपत्रे कोणती, कोणते वृद्ध व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकता याची A to Z माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओच्या अपडेट्स तुम्हाला यापुढे भेटत राहणार आहेत. मी अविनाश तिरमले. काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, स्क्रीनवरती पाहू शकता येथे महाराष्ट्र शासनाचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत 6 फेब्रुवारी 2024 रोजी मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा GR आलेला होता आणि हा GR तेव्हा आलेला होता, परंतु या योजनेसाठी आता अर्ज सुरू झालेले आहेत. तर आता या योजनेसाठी कोणते वृद्ध व्यक्ती पात्र आहेत, हे पैसे का दिले जाणार आहेत तर ते पाहून घेऊया. तर सर्वात आधी हे पैसे का दिले जाणार आहेत, तर योजनेचे नाव मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि हे पैसे का दिले जाणार आहेत, तर राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थिती जगण्यासाठी आणि त्यांना येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी हे पैसे दिले जाणार आहेत. हे पैसे थेट त्यांच्या बँकेत जमा केले जाणार आहेत DBTद्वारे. ज्यांच्या आधार कार्डला जे बँक खाते लिंक असेल त्या बँक खात्यात हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर हे पैसे या वस्तू खरेदी करण्यासाठी दिले जाणार आहेत, ज्या तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. हा GR मी तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी खाली उपलब्ध करून देणार आहे. तसेच येथे पाहू शकता विधी वितरण अर्थसहाय्य, तर येथे राज्य शासनामार्फत 100% निधी दिला जाणार आहे आणि हा निधी थेट त्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. आता या योजनेसाठी पात्रता काय आहे तर ते पाहून घेऊया. सदर योजनेसाठी लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक असावा आणि त्यांचं वय 31/12/2023, लक्षात ठेवा 31 डिसेंबर 2023 रोजी 65 वर्ष पूर्ण केलेले असावे, असे व्यक्ती या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. त्यांच्याकडे आधार कार्ड असायला पाहिजे, आधार कार्ड काढायला टाकलं असेल तर त्याची पावती असायला पाहिजे किंवा या प्रकारचे कोणतेही स्वतंत्र ओळखपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचे आहे. तसेच उत्पन्न मर्यादा दिलेली आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2 लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. तसेच सदर व्यक्ती मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसावे, लक्षात ठेवा. तसेच आता या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणकोणते तर ते पाहूया. या योजनेसाठी आधार कार्ड लागणारे किंवा मतदान कार्ड दोघांपैकी एक, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक झेरॉक्स जे तुमच्या त्या लाभार्थी व्यक्तीच्या आधार कार्डला लिंक असणं गरजेचे आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयं घोषणापत्र आणि शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे, एवढे कागदपत्रे येथे लागणार आहेत. आता या योजनेचा अर्ज कुठे करायचा आहे ते पाहूया. तर आता या योजनेसाठी अर्ज कुठे करायचा आहे तर महासंवाद माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत येथे एक पोस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. तर येथे मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज करण्याचे सामाजिक न्याय विभागाचे आवाहन येथे करण्यात आलेले आहे. येथे दिलेल्या माहितीनुसार सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेसाठी मुंबई विभागातील जिल्ह्याच्या सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे, असे आवाहन प्रादेशिक उपायुक्त मुंबई विभाग वंदना कोचुरे यांनी केलेले आहे. तसेच येथे ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा अर्ज प्राप्त करण्यासाठी व योजनेसंबंधित अधिक माहितीसाठी मुंबई विभागातील सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कार्यालयाशी संपर्क साधावा. तर येथे तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव नाही आहे, याचा अर्थ असा नाही की तुम्ही अर्ज करू शकत नाही. हा अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने तुमच्या जिल्हास्तरीय किंवा तालुकास्तरीय समाज कल्याण ऑफिसला भेट देऊन तेथे करायचा आहे. हा अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने तुमच्या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील समाज कल्याण ऑफिसला जाऊन थेट ज्येष्ठ नागरिकाला घेऊन जाऊन ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. तर अशा पद्धतीची होती ही मुख्यमंत्री वयोश्री योजनेबद्दलची माहिती. तुम्हाला संपूर्ण माहिती मिळालीच असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पुढे जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचेल. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.